गावाकडे असल्यानंतर आमच्याकडे असं दूध असतं. तर हे पूर्ण म्हशीचं दूध आहे, प्युअर म्हशीचं, आणि हे चुलीवरती तापवलेलं आहे, त्यामुळे याला अशी सुंदर अशी साय पण आली होती. आणि हे दृश्य असं गावाकडेच पाहायला भेटत असतं, कारण शहरात असं दूध काय मिळत नाही. त्यानंतर मी हे साई वगैरे काढून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही तूप बनवत असतो. तर चलो, त्याच्यानंतर आमच्या मांजरीला एक छोटंसं पिल्लू झालं होतं. तर यांनी सांगितलं मला की तिला पिल्लू झालं आहे. तर मी लगेच ते बघायला गेले आणि त्याला म्हणजे हात वगैरे लावत होते आणि इतकं छोटं होतं ते खूप, म्हणजे एक जन्मलाच मला वाटतं 5-10 दिवस झाले असतील त्याला जन्म, खूप छोटंसं होतं. तर त्याला घेतलं वगैरे आणि त्याच्यासोबत थोडंसं खेळणं चालू होतं. आणि त्याला ना लहान असल्यामुळं थोडंसं इन्फेक्शन वगैरे झालं होतं. तर म्हणत होते मला की आपण त्याला ते काढून घेऊ त्याचं ते जे इन्फेक्शन झालेलं होतं, किडे वगैरे थोडंसं त्याला झालं होतं इन्फेक्ट. तर त्यानंतर वेळ होता, तर पाऊस वगैरे होता बाहेर, तर आम्ही बाहेर गेलो होतो थोडंसं. तर यांनी मला नेलं होतं लोणी स्पंज डोसा खाण्यासाठी. तर तो खूप फेमस आहे तिथं आणि टेस्टला पण खूप छान असतो. तर यांचं म्हणणं होतं आपण ते खायला जाऊ. आम्ही तिथे खाल्लं वगैरे आणि पावसाचं वातावरण होतं, तर चहा पिणार नाही असं कधी होणार नाही. नंतर चहा वगैरे घेतला आणि पेट्रोल भरलं यांनी. पेट्रोल पंपावरती पेट्रोल वगैरे भरलं आणि त्यानंतर घरी यायला निघालो होतो. आणि येताना पान खाल्लं. मी कधी खात नाही, यांनी घेतलं तर मी पण घेतलं होतं. नंतर मला नगरला जायचं होतं, त्यामुळे मिक्स फ्रूटचं ज्यूस घेतलं होतं. चलो, बाय.